तर मित्रांनो, आणि पिशवी खोलून दाखवतो, म्हणजे पिशवी दाखवतो.
पिशवी आमरे सरे पकड.
हा, ही आजची आम्ही पकडलेली सर्वात मोठी किरवी आहे. ओ वा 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 वा, पहिल्यांदा हा नजारा. हमऱ्या झाली बंद इथे.
ते वामीन तर तुकडं पडला नाही.
आजी हे बघ काय.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज गुरव. पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भाऊ मुंबईला गेले असल्यामुळे मला बोललाय व्हिडिओ बनवायला गावचा, तर मी व्हिडिओ बनवतो आहे. तर मी आणि माझे मित्र आणि भाऊ आम्ही रात्री खेकड्याने मासे पकडायला जाणार आहे. तर आता आम्ही रवीचा पाला गोळा करत आहे, तर त्यासाठी आलो आहे आमच्या नदीच्या इथे. तर बघूया आता पाला किती भेटतो.
रवीचं नाही का वापरत ते?
तुम्ही पाहू शकता आता रवीचं झाड आहे.
अरे वापरतात ना रवीचं हे फुलं असतात ते फुले.
तर जर काही लोकांना माहीत नसेल तर दाखवतो मी रवीचा पाला.
मग तेच ना, त्याच्यात ना मुंडावळ्या त्याला आपण हे करतो.
हे पाहू शकता, हे रवीचं झाड आहे.
आणि मी आता काढणार आहे.
हे त्याचं महत्व सांग.
हा आर्यनला सांगतोय पाला काढायला.
काढे प्रवीण दादा काढ. हातावर जीक लागतो रे पूर्ण. कसला आवाज येतो काढीचा?
नीट काढा, उडत थोबड्यावर असं डायरेक्ट ऐकू नको.
तो आबा सांगतो 2000 रुपये नेलेलं मी झालं खाल्ला.
रवीच्या पाण्यातून त्याला फुलं असतात. कोणतरी वळला काय ते.
तू लांबच राहा, तू धडपड आहे. तुमची पाडी तुला हमरे
हे पाहू शकता तुम्ही भाजी केलेली आहे. कोळीत आहे ना का? हा हे बघा कोळीत लावलेला आहे योगेशचा, आणि ही बावीची आहे. पाणी घालते कोळदाला. अक्षय आतमध्ये गेले
बाकीची पानं काय गेले प्रवीण?
आणि एक एक येत आहे आता नदीतून वर. आपल्याला पाला एवढा भेटलाय सर्व. आता तो आम्ही टाकायला नदीमध्ये जातोय. तर दाखवतो तुम्हाला प्रोसेस कशी आहे ते. हे बघा मित्रांनो, आता एवढा पाला काढून झालाय, एवढा भेटलाय.
ए चला तिकडनं जाऊ.
इथे कुठे जाणार होते?
अरे घे ये.
इथून घे,
बारके दादा, माझं योगदान द्यायचंय त्याच्यात.
तो काय गोळा केला नाही
माझा व्हिडिओ आला.
काय व्हिडिओ व्हिडिओ माझा
नाही दिसला काही चालेल. अजून थोडा वेळ थांब.
हा अरे बारक्या चालू आहे का बंद?
बारके दादा, थोडी मस्ती पण इन्व्हॉल्व करायची व्हिडिओ मध्ये. हे सायलेंट काय चुप चुप.
सायलेंट आहे तो.
घे पिशवी घे बाहेर,
हे माझं योगदान आहे 4-5 पानांचं.
सर घे.
ते बबलूला बोलत नाही. आम्ही आता जात आहोत.
हॅलो, हा काय मावशीला सांग काय नको आहे म्हणून. भाकऱ्या बिकऱ्या नको म्हणून. भाकऱ्या वगैरे नको आहे, तेवढा नको आहे. आता देवालाच लावतो फोन, तिकडे काय नको आहे बोलले तुमचं. हा मावशी सांग इथे
तुझ्या कृपेने सार
एकाच ठिकाणी भरपूर भेटला.
आता पूर्ण फिरायला लागलं असतं आपल्याला.
सुरुवात कुठून, खाली ना?
पानं किती घ्यायचे काय प्रवीणदा सांगतोय.
दोन दोन पानं घेतली ना ते दुडा आणि ते एका दगड घ्या, त्या दगडाखाली टाकू नका.
हां
हा दगड घेतलात ना की असं ठेवा, म्हणजे असं राहावं.
अच्छा,
म्हणजे हे दिसतंय ना रे,
हां
पानं दिसायला पाहिजे.
लक्षात ठेवा तुम्ही कुठं कुठं ठेवताय ना हे लक्षात ठेवा, बाकी
ओके.
ठीक आहे.
काय नाही.
प्रवीणदा पहिला ठेवतोय, दाखवतो तुम्हाला.
मी पण ठेवतो मग.
आणि लांब लांब ठेवा, म्हणजे एकाच ठिकाणी ठेवू नका.
आता घाबरले पुढे पुढे जात आहे.
हे इथं ठेवलं आहे पहिला.
आता एक तिथं ठेवा, म्हणजे कसं लांब लांब ठेवा.
ह्या साईडला ठेवतो
हा,
हा बघा, असं एक एक ठेवतो
कारण आपल्याला नंतर येताना ना
मी पण दाखव. हे मी दाखव इथे.
समजायला पाहिजे की बाबा मी इथं ठेवलाय.
बघा. आर्यनने हे केलं नाही, पाणी तिथं आता खदूळ झालं सर्व.
ते काय नाही रे, कोई याला अजिबात दाखवू नको.
असे पानं ठेवायचे, मग त्याला रात्री 6-7 नंतर खेकडे खायला येणार.
इकडे खायला ना बघा, हे करायला पकडायला.
सांगतो हा वाचू टाकला.
एवढं समजायचं. दाखवा
आता तिथे लाव.
प्रवीण ते कधी होणार आहे ते अयोध्येचं?
बुडून ठेव बारक्या.
हा एक तर झालं पण त्यांना.
आणि
तिकडे राहू रे.
22ला
हा पाणी जास्त आहे ना इथं.
बारक्या तू काय करतोयस माहिती आहे?
हा जा तिकडे टाकून ये.
हा अमर्या केवढं
झाड भर कुठे होतं
जा टाकून ये तिकडे.
तर मी
लवडा
मोठी पाणी ठेव, एक बारका पुढे ये.
बाई, हे कोणच्याकडचं पान पडलं ते घे एक, ते पण कामाचं पान आहे.
हे अमर
अमर तिकडे पुढे टाकून येतो.
जा अमर, तू पुढे जा.
अमर आपे
हे आमचे अमर गुरव, हे अमर गुरव आमचे चॉकलेट बॉय.
ये चॉकलेट भेट.
चलो अविनाश दादा, प्रवीण दादा.
हे आमचे चॉकलेट बॉय अमर गुरव.
आता आपण यायचं कधी?
आता हे बघ, इथे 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 हळू.
ठीक आहे ना?
हां हां, काय बस एक ठेव, बस झाला.
कर व्हिडिओ.
फक्त त्यांना दिसला नाही तर वासने येतात ते. एका पानाला आहे ना दोन दोन तीन तीन खेकडे असणार.
हा
हां,
हा प्रवीण, ह्या साईडला लावायला पाहिजे, दगडी आहेत ना.
त्याला जरी बोललास ना
कोणाला?
दत्ताला,
हा
दत्ता येणार आहे. कारण बारक्या असं खेकडे जे भेटतात ना, हिनं कुठे लावला ना?
इथं नाही लावलं, तू लाव इथं. तिथे लावलास मग इथं लाव कॉर्नर ह्या दगडात ना.
हा लावला. हिनं ना लावला ना इथं?
नाही अमर तर पुढे गेला. लावला ना?
इथे लावला नाही ना?
हां त्याला विचार अमरला.
हे अमर लावलास की?
तिथे लावलं, आता हे दुसरीकडे लावतोय.
जवळ जवळ लावू नको.
जवळ जवळ एवढा जवळ नको.
हा काय बोलला रे?
कोण?
हा आपला
हा एवढं लक्षात ठेवायचं.
माझा मोबाईल ऑर्डर होता.
इकडे तुला लावायची गरजच नाही.
याला धरा कोणी तर साखळी तर.
अमर लावस इथं सर.
ए बारक्या इकडे का इकडे मी चाललो.
हा अमर तिथं दगडांच्या इथं लाव.
अमरची एक टांगार आहे.
लावला ना?
ए बाबा.
हा येडा आहे आर्यन, ला काय येत नाही तरी पण इकडे तिकडे ना.
पडला तर काय होणार नाही.
हा
मासं बघ.
हा रे मासे मजबूत
या साईडला मस्त आहे रे.
कॅमेऱ्यात दिसत असतील काय माहीत नाही, पण मासे तुम्ही पाहू शकता.
अक्षा पाण्यात आहे रे, पाहू शकता, दिसणार नाही तुम्ही.
बाहेर नाही रे, कसं केलं परत?
हे जावा तिथे जावा, टाइमपास करू नका.
आर्यनला अमर, हे अमर जा दादा,
अरे आम्हाला सुरुवातीचा पहिला दुसरा पण कुठे विचारला आम्हाला.
जास्त घ्यावं लागेल का झाड वर्षी दोन दोन घेतात.
फुल टाइमपास चाललाय आर्यन आणि अमरचा. तर अशा प्रकारे सर्व पानं लावून झालेले आहेत. आता सर्व आम्ही चाललोय घरी आणि 7:30 किंवा 7च्या आधी आम्ही येऊ सर्व. भेटू मग तेव्हा.
अरे सकाळी चला, आता आपण फिरू ना, तर सगळं जातोच तिथं. ना. हा
हा बरोबर. आता जरी घरी गेलो फोटो
अरे इनके खिड़की में रहने का ज्यादा उड़ने का नहीं.
हा
थांब रे, लाव.
ए आई, अजून एक पान दे रे मोठं.
हा तिथे ला,
थांब रे,
हा अक्षय पायाचे तुला.
अक्षा बरोबर लावतो, अक्षाला सुरुवात.
ए, थांब रे, पानं पकड रे. का?
छोटा.
अरे पानं दिसली पाहिजे त्यांना, पान जेवढं मोठं तेवढं.
हा चला झालं.
हा तिथेच लाव, तिथे खेकडे भेटायचे आपल्याला लॉकडाऊन मध्ये. हा बरोबर आहे. तर मित्रांनो आम्ही आलोय आता खेकडे पकडायला, असं बोलून सुरुवात.
हे बघ काय नाही तर हे पाहू शकता, भवानी झाले एक, पहिलेच भेटले किरवी.
थंड राहत
तू पाठी थांबला, बॅटरी थांबला पाहिजे. मधलं बटन चालू कर, मग चालू कर, असं कर. हा काय ते सावकाशी.
की पहिले बघाशी चालू केलंस तसं हाय चालू जा मग असतं.
अरे म्हणून प्रवीण दाखव, अरे म्हणून बोलतोय तुझ्या कॅमेरा घे, आमरा बंद कर.
खोलायची पिशवी मी नाही पकडतो.
हा मी खोलणार.
तर मित्रांनो, आणि पिशवी खोलून दाखव. म्हणजे पिशवी दाखवतो.
पिशवी आमरे सरे पकड. तुम्ही बघत आहात इथं खेकडा आहे, प्रवीणदा पकडतोय. प्रवीणदा दाखव इथे एकदा. हे बघा खेकडा. आणि सरे पकड.
पकडलास? टाकला?
हा पकड, चल. हा
आता सोडणार कशी?
दाखव. हा टाक याच्यात.
थांब दाखवतो.
प्रवीणदा टाकू अशी?
टाक टाक.
हा हा सोड.
नाही ना मारणार पण.
अरे सोड,
अरे ते ढेंग
टाक टाक तू.
अरे सोड.
आईस.
हे बघ दुसरे एक. हम्म
नाही दिसत आहे.
हम्म
हे कुठे आहेत त्याचे ढेंगे? अरे मारा बॅटरी. नाही दिसत आहे का?
हम्म
हे नाही, भीती वाटते. आहे तिथेच आहे. हा मोठा दिसतो.
दाखव इथं वृंदा केवढे. हा
सो गाईस, ही बघा आम्ही पकडलेला खेकडा.
टाक पिशवी.
ही बघा. हे बनव, हे बनव. प्रवीणदा काय त्याला सोडत नाही.
प्रवीण नाही सोडणार.
हा दाखव. वाव.
हे बघू शकता आम्ही पकडलेले आहेत तिकडे.
अजून एक आहे वृंदा,
अरे तू ना हे घेऊन त्याच्यात जात होता.
पाला घेऊन.
हा
ही आजची आम्ही पकडलेली सर्वात मोठी किरवी आहे.
बघू शकता घोरपड आहे केवढी मोठी बघा, मेलेली, आपणच मेलेली आहे ती. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मोठी एक वाम भेटलेली आहे. मग तुम्हाला दाखवतो.
पाण्याने पकडली असा.
बघा प्रवीणदा पकडतोय,
इथे होती बोलला मी, त्याच्यानंतर पुढे बघत नाही काही.
दाखवतो. मेले वृंदा का?
हे दाबताय पाना कोणी?
हा
थांब मी दाबतो.
हे कोणाला दिलंय मी पागरं?
फणा दाखव.
हे घे.
पागरं कोणाला दिलंय माझं?
हा माझ्याकडे.
हे बॅटरीच्या समोर येतात रे, येडाच आहे खरंच.
हा एवढी आहे.
हा काढू काढू काय?
अरे घुस एवढे मजबूत गेले वृंदा,
हे दाखवा हे कशी घुसली आहे ती.
बघू शकता.
मेन लावला ना.
दोन हजार वृंदा.
थांब थांब थांब, हे इकडनं, हा इकडनं पकड.
अरे पिशवी पकड, अरे पिशवी पकड.
हे बघ, इथे आली किरवी आहे ना.
हे हे जे आहे पिशवी सकट हे पण पकड.
अमर, अमर खोलतो पिशवी.
धर धर, पिशवी खोल तुला दाखवतो. पणा धर.
हना तरी अशी काठी.
हा पण बस.
हॅलो हो पहिले जाऊन देत. हां तो
हा
जिवंत करून द्यायला.
मग
थांब थांब थांब, सोड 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 सोड.
कुठली बघ ना कसा.
आता पकडलाय मी तिला.
रवींद्राचा नेम बघितला जर का.
आता नाही जाते रे.
थांबा.
मेली आहे ती राव.
एवढी बघ.
चला आता भेटलेत आपल्याला खेकड्या, पण अजून शोधायचं खूप आहे. कुठे कुठे
या दगडाच्या खाली हा. हे बघ, या दगडाच्या खाली, या दगडा.
दाखव इकडे,
थांब.
माझा चेहरा दाखव.
दाखव वरच बघा ना.
दिसतंय का?
हा बघा आर्यन आहे.
हां
आर्यनने काय
नको, हे मोठं पाहिजे होतं.
सरळ वर.
कशी बंद करतात ही बॅटरी?
ओ वा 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 वा,
पहिल्यांदा हा नजारा. हमल्या झाली बंद इथे.
ते वामीचा तुकडं पडला नाही.
ना.
आजी, हे बघ काय बरं का, एक फोटो पण.